नमस्कार मित्रांनो, मी विजय सूर्यवंशी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आज एक महत्त्वाचा विषय आपल्या समोर आहे. तर बघा मित्रांनो की हे टर्टल आहे, आपल्याला दिसतंय बघा. तर खूपच मोठं आहे, मी त्याला हातावरती माझ्या घेतलेला आहे, बघू शकताय तुम्ही, खूपच मोठा आहे. त्याचं डोकं, मान वगैरे तुम्ही बघू शकताय, त्याचं पायसुद्धा तुम्ही बघू शकताय. तर बघा, टर्टल आणि टॉर्टॉईज यामध्ये काय फरक असतो बघा. दोन्ही पण कासवच, पण बघा टॉर्टॉईज कोणाला म्हणायचं असतं तर जमिनीवरती राहणाऱ्या कासवाला टॉर्टॉईज म्हटलं जातं बघा, आणि पाण्यामध्ये राहणाऱ्या कासवाला टर्टल असं म्हटलं जातं बघा. आणि जे टॉर्टॉईज असतं तर ते त्याचं जे पाठ असते ती बघा अतिशय मजबूत असत्या आणि थोडीशी फुगीर असत्या. आणि हा जो आहे टर्टल तर याची पाठ थोडी मऊ असत्या आणि चपटी असते बघा, जास्त फुगीर नसत्या, कारण याला पाण्यात पोवायला लागतं बघा. त्यामुळं बघू शकताय याची जे पायाची रचना बघा कशी आहे, पाण्यात पोहत असल्यामुळे याची पायाची रचना पडद्यासारखी आहे बघा, एकमेकाला जोडल्यासारखी बघू शकताय. तर बघा ते कशा पद्धतीने दिसतंय आपल्याला, तर त्याची मान वगैरे आपल्याला दिसते. तर आपण वेळ न वाया घालवता त्याला सोडणार आहे. तर हे कासव बघा डांबरी रस्त्यावरती आलं होतं, सूर्यनगरच्या तलावाच्या खालच्या बाजूला डांबरी रस्त्यावरती आल्यामुळं आपण त्याला पकडलं होतं, कारण गाडी वगैरे गेली असती तर त्याचा जीव गेला असता. या एकमेव हेतून आपण त्याला पकडून तलावामध्ये आलेलो आहे बघा. बघू शकताय रात्रीचे साडेदहा वाजले आहेत बघा. तर त्याला तर आपण सोडतोय. आणि बघा की हे जे कासव आहे तर वीस ते चाळीस वर्ष जगते बघा हे टर्टल, आणि टॉर्टॉईज जे असतं तर ते ऐंशी ते नव्वद वर्ष जगत असतं. आणि दोन्ही पण जमिनीवरतीच अंडी घालत असतात बघा. आणि या ज्या टर्टलची अंडी जरा थोडीशी सॉफ्ट असतात आणि टॉर्टॉईजची अंडी थोडीशी कठीण कवचाची असतात, लक्षात घ्या. अंड्यावरून सुद्धा आपण त्यातला फरक ओळखू शकतो. तर हे टर्टल आता आपण तलावामध्ये पाण्यामध्ये सोडतोय, तर ते कशा पद्धतीने जातंय ते तुम्ही बघू शकता. आपण त्याला सोडतोय, खूपच चपळतेनं ते अगदी पाण्यामध्ये निघून गेलेलं आहे बघा मित्रांनो. तुम्हाला मी टर्टल आणि टॉर्टॉईज या दोन्हीमधला फरक सांगितलेला आहे. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली बघा, जे टॉर्टॉईज असतात म्हणजे जमिनीवर राहणारे कासव ते पूर्णपणे शाकाहारी असतात, लक्षात घ्या. आणि जे आता आपण सोडलं ते टर्टल पाण्यामध्ये राहणारं शाकाहारी आणि मांसाहारी असं दोन्ही पण असतं.
तर बघा मित्रांनो, आपण त्याला सोडलेला आहे. तर बघा, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत, नवीन प्राण्यासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी लक्षात घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.